नमस्कार, मी ज्योतिर्विद नरेंद्र जोशी, Jyotish Tarankit या चॅनलच्या माध्यमातून आज आपण सहावी रास कन्या रास याविषयी जानेवारी महिन्याचं राशीफल पाहणार आहोत. चला तर पाहूया कन्या राशीचं राशीफल. एकंदरीतच धनविषयक आपल्या या सर्व चिंता आर्थिक स्वरूपाच्या मिटतील तर वाणीच्या बोलण्याच्या माध्यमातून आपली सर्व कामे मार्गी लागतील. शैक्षणिक प्रगती उत्तम राहील तर नवीन वास्तूचे योग अनेक जणांचे चालून येतील. वारसा हक्काच्या संदर्भात अडकलेली सर्व कामं मार्गी लागतील तर खर्चावर आपले नियंत्रण राहील. व्यावसायिक तोटा भरून येईल आणि त्यामुळे उद्योग व्यवसायास निश्चितपणे चालना मिळणार आहे. संयम आणि सहनशीलता मात्र या महिन्यात ठेवावी लागणार आहे. वेळेत काम, अचूक काम, सातत्य आणि त्या गोष्टीचा पाठपुरावा यामुळे नोकरीत प्रशंसा होईल. तर परदेशी जाण्याचे स्वप्न अनेकांचं मार्गी लागेल. ओळखीच्या माध्यमातून अनेक लाभ होणार आहे. त्याचप्रमाणे आपल्या भविष्यविषयक सर्व चिंता या जानेवारी महिन्यात आपण अधोरेखित कराल आणि त्यानुसार नियोजनानुसार आपण या दोन हजार चोवीसची वाटचाल कराल यात संशय नाही. या ठिकाणी आपण आज कन्या राशीचं राशीफल पाहिलं. आमचे विविध विषयावरचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमचं Jyotish Tarankit हे चॅनल आपण सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओच्या वेळी भेटू, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.